महाराष्ट्रातील महानगरपालिकांची रणधुमाळी सुरू आहे. रोज आरोप प्रत्यारोप आपण ऐकतोय. या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे तुमच्या माझ्या आहेत. आपल्या जीवनाला भेडसावणारे प्रश्न हे कसे सोडवता येतील याचा विचार करणारी आणि मतदान करणारी ही निवडणूक आहे. या सगळ्या रणधुमाळीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे एकमेव असे नेते आहेत की जे नगर विकासाबद्दल, नगर रचनेबद्दल, नागरी समस्यांबद्दल चर्चा करतात, विषय मांडतात आणि तो पुढेही नेतात. केवळ विषय मांडणं, त्याची चर्चा करणं हे गरजेचं जरी असलं तरी त्याच्यामागे त्यांची 5 वर्षाची तपश्चर्या आहे. 2014 साली जेव्हा देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हा नगर विकास खात्याचे ते मंत्री देखील झाले होते. नगर विकास खातं हे त्यांनी स्वतःकडे आग्रहाने मागून घेतलं होतं, ठेवलं होतं. याचं कारण असं आहे, या महाराष्ट्रामध्ये आज जवळपास 42 ते 43% नागरीकरणाचा, शहरी नागरीकरणाचा वेग हा वाढतोय आणि त्याला योग्य वेळेला जर आपण न्याय दिला नाही, त्या इश्यूजना ॲड्रेस केलं नाही तर भविष्य काळामध्ये मोठ्या महानगरांमध्ये समस्या निर्माण होतील हे ते नगरसेवक असल्यापासून जाणत असल्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला. त्यावेळेला ज्यांनी कार्यभार स्वीकारला तेव्हा नगर विकास विभागाकडे 40,000 प्रकरणं प्रलंबित होती. 40,000 प्रकरणं प्रलंबित होती आणि त्याचा सगळ्याचा निपटारा करण्यासाठी त्यांनी एक विशेष मोहीम राबवली आणि या 40,000 फाईलचा निपटारा केला. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यावर एक महत्त्वाकांक्षी निर्णय घेतला की याच्याशी संबंधित जर कुठला निर्णय येणार असेल तर त्या सचिवांनी त्याच्यावर यापूर्वी पूर्तता झाली आहे असा शेरा मारायचा आणि मगच फाईल पुढे पाठवायची. त्यामुळे मागचं जे काम प्रलंबित होतं ते प्रलंबित न राहता नवीन कामाला प्रारंभ झाला. सन 13-14 या कालावधीमध्ये मुंबईच्या DPचा विचार सुरू झाला आणि तो 2015ला मुंबईचा DP हा मुंबई महानगरपालिकेने मंजूर केला, शासनाकडे पाठवला.
त्याच्यामध्ये खूप अनियमितता होती. त्याच्यामध्ये झोनिंगचे विषय वेगवेगळ्या पद्धतीने झाले, लोकांच्या मनामध्ये असंतोष होता, राग होता. आणि त्याच वेळेला देवेंद्रजींनी एक निर्णय घेतला की पुन्हा महानगरपालिकेला सांगितलं की तुम्ही सुधारित DP तयार करा आणि आमच्याकडे पाठवा. त्याप्रमाणे मुंबई महानगरपालिकेने पुन्हा 2017 साली 266 दुरुस्त्या करून, मी पुन्हा जबाबदारीने शब्द वापरतोय, दुरुस्त्या करून तो महानगरपालिकेने शासनाकडे पाठवला. शासनाने तो अवघ्या 7 महिन्यामध्ये मंजूर केला. 7 महिन्यामध्ये एवढी फास्ट ट्रॅक DPची मंजुरी महाराष्ट्राच्या इतिहासात कधी नव्हती. 36 जिल्हे, त्या 36 जिल्ह्यांच्या मधल्या 13 जिल्ह्यांच्या मध्ये प्रादेशिक योजना नव्हती, रिजनल प्लॅन नव्हते. देवेंद्रजींनी पहिल्यांदा निर्णय असा घेतला की प्रत्येक जिल्ह्याचा RP होणं आवश्यक आहे. आणि ज्या जिल्ह्यांचा, म्हणजे मराठवाड्यातले काही जिल्हे होते, विदर्भातले काही जिल्हे होते की ज्या ठिकाणी प्रादेशिक योजना नव्हत्या, त्या सर्वच्या सर्व, म्हणजे आज महाराष्ट्रामधला एक इंच जमीन देखील अशी नाही जी कुठल्या ना कुठल्या तरी नियोजनाखाली आहे. अशा पद्धतीचा क्रांतिकारक निर्णय माननीय देवेंद्रजींनी घेतला. आणि हे सगळं करत असताना त्यांनी एक विशिष्ट कार्यपद्धती अवलंबली आणि ती अशी होती की जे निर्णय घेणारे आहेत त्यांना त्यांनी परदेशामध्ये पाठवलं आणि परदेशामध्ये तुम्ही जा, तिकडची कार्यपद्धती बघा, तिकडच्या गोष्टी विकास कसा होतोय तो बघा आणि पुन्हा या. त्याप्रमाणे अधिकारी गेल्यानंतर त्यांना प्रेझेंटेशन करावं लागत होतं मुख्यमंत्र्यांच्याकडे. पहिल्यांदी प्रशासकीय अधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांसमोर प्रेझेंटेशन, मी कशासाठी गेलो, ही अकाउंटेबिलिटी त्यांनी निर्माण केली. आणि त्यातनं कायदा, नवे धोरण, त्याची अंमलबजावणी कशी करणार, त्या अंमलबजावणीची प्रक्रिया कशी असणार आणि त्याची कार्यशैली काय असणार याचं एक मॅन्युअल तयार करायला सांगितलं. भारताच्या इतिहासातलं नगरविकास विभागाचं मॅन्युअल फक्त आणि फक्त महाराष्ट्रात आणि तेही देवेंद्रजींच्या नेतृत्वात तयार झालं. एक ऐतिहासिक आणि काळाची पावलं ओळखणारा जो निर्णय देवेंद्रजींनी घेतला तो 2017 साली सर्व DP, सर्व RP, कुठलाही नकाशा हा GIS base असला पाहिजे. आणि GIS base असल्यामुळे त्याचा उपयोग आपल्याला करोनाच्या काळातही झाला. इतका दूरदृष्टीचा निर्णय त्यांनी घेतला होता. शहरी जमिनीचा वापर हीच यशाची आणि निधी उभारण्याची गुरुकिल्ली आहे, असं देवेंद्रजींचं प्रामाणिक मत होतं. पंढरपूर, तुळजापूर, पैठण, सिंधुदुर्ग या ठिकाणी त्यांनी तीर्थक्षेत्र विकास प्राधिकरणांची स्थापना केली. 10 ते 15, 25 हेक्टर जमिनीचे मंजुरीचे अधिकार विभागीय आयुक्तांच्याकडे दिलं, नाही तर या गोष्टींसाठी मंत्रालयात जावं लागत होतं. ते म्हणजे मंत्रालयात यासाठी वेळ घालवण्याची गरज नाही. त्यांनी अधिकाराचं विकेंद्रीकरण केलं. हा साधारणतः केंद्रीकरण करण्याची प्रवृत्ती असते, पण जर आपल्याला विकास करायचा असेल, फास्ट करायचा असेल, ईज ऑफ डुईंग बिझनेस करायचा असेल, तर प्रक्रिया ही खालच्या स्तरावर जायला पाहिजे. त्यांनी एक कमिटी केली आणि जवळपास 10 ते 25 हेक्टर जमिनीचे सर्व अधिकार विभागीय आयुक्तांच्या हातामध्ये त्यांनी दिले. 17 RP त्यांनी मंजूर केले, मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे स्मॉल अर्बन सेंटर्स निर्माण केली. स्मॉल अर्बन सेंटर्स म्हणजे शहर आणि खेडं याच्यामधला जो भाग होता त्या भागाकडे देखील त्यांनी विशेष लक्ष दिलं. आणि त्यांनी असं सांगितलं की जर्मनीचा विकास जो झाला आहे हा स्मॉल अर्बन याच्यामुळे झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ते धोरण त्यांनी अवलंबलं आणि त्याचा परिणाम आपल्याला आता दिसतोय. सगळ्यात महत्त्वाची, त्यांनी या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये 136 नगर पंचायती आणि 55 नगर परिषदेची स्थापना केली. महाराष्ट्राचं अर्बनायझेशन ओळखून त्यांनी निर्णय जो घेतला तो क्रांतिकारी निर्णय होता. 136 नगरपंचायती निर्माण करणं सोपं नव्हतं, पण त्यांनी केलं. 150 डेव्हलपमेंट प्लॅन मंजूर केले. 150 हा आकडा नीट ऐकला पाहिजे, कारण यापूर्वी मंत्रालयामध्ये डेव्हलपमेंट प्लॅन आला की तो मंजूरच होत नव्हता. उदाहरण जर द्यायचं ठरलं तर कोल्हापूर इचलकरंजीचा 2011 साली तो डेव्हलपमेंट प्लॅन मंत्रालयात आला, तो मंजूर झाला नव्हता, देवेंद्रजींनी तो लगेच मंजूर केला. नंतर महाबळेश्वर पाचगणीची योजना अशीच होती, जी 2005 साली तयार झाली. त्याच्यामध्ये केंद्राच्या पर्यावरण विभागाची मंजुरी मिळाल्यानंतर ती मंत्रालयात पडून होती. 2015 नंतर देवेंद्रजींनी तीही मंजूर केली. फास्ट ट्रॅक मुख्यमंत्री, नागरी समस्यांचा अभ्यास असणारा मुख्यमंत्री, सामान्य माणूस केंद्रबिंदू ठेवून काम करणारा मुख्यमंत्री, अशा पद्धतीचा नगर विकासाचा <coughs> त्यांचा दृष्टिकोन होता. म्हणून नगर विकासाचा नवदृष्टिकार असं जर कोणाला म्हणायचं ठरलं तर ते देवेंद्रजींना म्हणावं लागेल. एक ना अनेक असे अनेक विषय त्यांनी केलेले आहेत. त्या संदर्भामध्ये एक धाडसी प्रशासक, त्यांचं म्हणणं होतं की तुमची पैसे बँकेत ठेवू नका, त्याच्यावर व्याज घेऊ नका, पैसे खर्च करा, लोकांना नागरी सुविधा द्या, भले कर्ज काढून जरी करावं लागलं तरी करा, पण लोकांना नागरी सुविधा द्या. अशा प्रकारची जी भूमिका त्यांनी मांडली ती एक ऐतिहासिक भूमिका होती. नाहीतर सगळ्या मुंबई महानगरपालिकेचे 70,000 कोटी आम्ही डिपॉझिट ठेवले वगैरे चर्चा करतात, ते म्हणजे लोकांसाठी खर्च करा. PMRDA क्षेत्र त्यांनी निश्चित केलं. PMRDA होत नव्हतं. मग 1999 साली गोपीनाथ मुंडे आणि मनोहर जोशी सरकारने PMR क्षेत्र निश्चित केलं होतं. मुख्यमंत्री आहे का पालकमंत्री या वादामध्ये ते अडकलं होतं. त्यांनी आणि बापट साहेबांनी PMRDAची स्थापना केली. एक त्याच पद्धतीने त्यांनी MSRDC, CIDCO यांना, म्हाडा यांना त्यांनी नियोजन प्राधिकरणाचा दर्जा दिला. त्यामुळे स्वाभाविकपणाने अधिकाराचं विभाजन झालं, कार्यसुलभता आली, निर्णय पटापट व्हायला लागले आणि त्याच्यामुळे त्याचा परिणाम हा दृश्य स्वरूपामध्ये महाराष्ट्राला दिसायला लागला. मुंबईमध्ये म्हाडाच्या 104 इमारती आहेत आणि त्यातल्या 56 जीर्ण आहेत आणि त्या इमारतीमध्ये 2,30,000 कुटुंब राहतात. 2,30,000 कुटुंब राहतात. त्यांच्यासाठी त्यांनी FSI वाढवला. ते म्हणले म्हाडाच बांधकाम जरी करू शकत असलं तरी यामध्ये बांधकाम व्यावसायिकांचा देखील आपण सहभाग घेऊ आणि त्यांचा सहभाग घेतला. त्या पद्धतीने त्या म्हाडातला जादा FSI दिला आणि या मुंबईतला 2,30,000 लोकांचा जो प्रश्न होता कुटुंबांचा, तो देखील त्यांनी सोडवण्यामध्ये अतिशय पुढाकार घेतला. नगर परिषदा, नागरी घनकचरा व्यवस्थापन, 23 नवे प्रकल्प त्यांनी MMRमध्ये आणले आणि 10 नोव्हेंबर 2017, 10 नोव्हेंबर 2017ला संपूर्ण महाराष्ट्रातल्या 13 नगर मनपा आणि 72 नगर परिषदेमध्ये ई भूमिपूजन केलं आणि 2000 कोटीची घनकचरा व्यवस्थापनाची कामं केली. अशा प्रकारचं पॉझिटिव्ह थिंकिंग करणारे, नागरिकाला केंद्रबिंदू मानून काम करणारे आणि नागरीकरणाचा जो वेग आहे त्या वेगाबरोबर प्रशासन देखील पळवणारे मुख्यमंत्री आपल्याला लाभले. त्यांनी केलेली कामं सांगायची तर 2 एपिसोड करावे लागतील, पण आत्ता महत्त्वाचे विषय पुणे, मुंबई महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती या संदर्भामध्ये घेतलेले निर्णय, मंजूर केलेले RP plan, मंजूर केलेल्या डेव्हलपमेंट प्लॅन, 150 जोक नाही आहे, पण त्या पद्धतीने त्यांनी प्रशासनावर वचक ठेवला होता, त्यामुळे हे करता येणं शक्य झालं. म्हणून मी मगाशी म्हणलो की नवं नगराचा नवा दृष्टिकोनकार कोण असेल, नगरविकासाचा नवदृष्टीकार कोण असेल, तर देवेंद्र फडणवीस आहेत. आपल्याला निश्चित पद्धतीने महाराष्ट्राचं अर्बनायझेशन हे प्लॅन पद्धतीने करायचं, कसं करायचं, का करायचं, केव्हा करायचं, याचे सगळे रोख त्यांच्याकडे ठोकताय आहेत. मला असं वाटतं की या निवडणुकीच्या निमित्ताने बाकी आपण चर्चा करू. राजकीय आरोप प्रत्यारोप होतील, त्याशिवाय निवडणुकीत गंमत येणार नाही, हा सगळा भाग जरी असला तरीच देखील आपल्या ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी नाही, ही निवडणूक राज्याचं भवितव्य ठरवणारी नाही, तर ही निवडणूक तुमचं माझं भवितव्य ठरवणारी आहे. आणि आपलं तुमचं माझं भवितव्य ज्या व्यक्तीच्या हातामध्ये सुरक्षित आहे त्या व्यक्तीचा कामाचा उहापोह करणं आणि तो मांडणं, त्याच्यावर निर्णय आपल्याला घ्यायचा आहे, तो निर्णय आपण योग्य घ्याल असा मला विश्वास आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो की आपल्या सुदैवाने इतका कार्यक्षम आणि दृष्टिकोन असलेला मुख्यमंत्री आपल्याला मिळाला आहे. धन्यवाद.